नमस्कार, मी विष्णू बोरे. तर आपण आता कोपरखैरणामध्ये कोपरखैरण्याचा विघ्नहर्ता या मंडळामध्ये आहोत. तर आपण वेगवेगळ्या पंडालमध्ये जाऊन माहिती घेणार आहोत की व किती जुनं मंडळ आहे आणि त्या मंडळातर्फे नागरिकांसाठी कुठल्या कुठल्या अ, उपाययोजना केल्या जातात, नागरिकांना कुठला लाभ दिला जातो. तर आपल्यासोबत काही मंडळाचे सदस्य असतील, अध्यक्ष असतील, त्यांच्याशी संवाद साधूया. सर, आपल्या मंडळाचं नाव काय आणि किती जुनं मंडळ आहे आपलं?
आमच्या मंडळाचं नाव सामना मित्र मंडळ आणि आम्ही इथं रहिवाशांसाठी काही अ, भरपूर गणपतीत योजना आणतो, सगळं बरोबर हे करतो. यावेळेस आपण दाखवू शकता की आम्ही जे अ, काही घटना घडल्या महिलांसोबत त्यांचे पण काही माहिती इथं दिलेली आहे. पुढे कसं शिवराय होते आपले, त्यावेळेस कसं त्यांना शिक्षा दिली जायची, महिला सुरक्षित कशा राहतील, हे सगळं आम्ही पोस्टरवर वगैरे सगळं छापलेलं आहे. सगळ्या जनतेला सगळ्या आम्ही पूर्ण माहिती पडेल असं सगळं दिलेलं आहे. कसं राहायचं, काय करायचं, स्वतःची सुरक्षा कशी करायची, हे सर्व आम्ही.
अ, जय शिवराय. मी मंगेश पाटील. आता तुम्ही जे बॅनर दाखवलात ब बलात्कारांना भर चौकात, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये एक रांझेच्या पाटलाने एक बलात्काराची घटना केली होती. साहेब छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांचे हातपाय कलम केले होते. आपल्या महाराष्ट्रात पण हा कायदा ॲक्च्युली आला पाहिजे. आता अक्षता ताईचं असो प्रकरण किंवा गुरूंचं घडलेलं प्रकरण आहे, त्यानंतर वसई विरारचं प्रकरण आहे, ह्या सगळ्या प्रकरणामधनं एकच दिसतं की कायदा आपला एकदम आता थंड झाला आहे. चार दिवस मेणबत्त्या घेऊन फिरणं, त्याच्यानंतर परत होता तसा बलात्कारी आपल्या समोरच येतात आणि ते तिकडे लक्ष पण देत नाहीत. बलात्कार झाल्यानंतर मेणबत्त्या पेटवण्यापेक्षा ना अगोदर बलात्काराला ठोका, बाकी सगळ्या गोष्टी नंतर बघू. महाराजांचा तो कायदा होता आणि तो कायदा आता लागू झाला पाहिजे. याच्यावरती गव्हर्नमेंटनं लवकरात लवकर ही फास्ट ट्रॅक वगैरे कोण नाही बघत. एक चार दिवस आठ दिवस चालतं, त्याच्यानंतर परत होत्या त्या कंडिशनवर.
ट्रॅफिक पोलिसांना खास करून आम्ही सहकार्य करू. तर या मंडळाची काय प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. साहेब, आपल्या मंडळाचं नाव काय आणि किती जुनं मंडळ आहे आपलं?
फ्रेंड्स ग्रुप संस्था ही संपूर्ण महाराष्ट्रभर आपली संस्था चालली जाते. गेले एकवीस वर्ष आपण एक गणेशोत्सव तर पूर्ण सेक्टरमध्ये साजरा करतोय. आपल्या इथे प्रत्येक स- वर्षी सांस्कृतिक कार्यक्रम होतात, भजन होतं, पूजा असते आपले एक मोठे हे केलेलं, सगळ्या मंडळांना तिथं आमंत्रण दिलं जातं. सगळे भाविक इथं मोठ्या आनंदाने उत्साहाने इथं आपल्या गणपतीला दर्शनाला येतात. हेच दरवर्षी आपलं नेहमीप्रमाणे चाललेलं असतं. आगमन आपलं जोरदार होतं, गुलाब संडेरीपासून ते आपल्या मंडपापर्यंत होतं. विसर्जनाला पण हाच आपला हे असतं. वेगवेगळे ढोल पथक, झांज पथक, वेगवेगळे बँजो सगळे आपल्या आपण इथं इन्व्हाइट करतो सगळ्यांना. त्यामुळे सगळे इथले भाविक मोठ्या उत्साहाने आगमनाला आणि विसर्जनाला आपल्या गणपतीला येत असतात.
तर नागरिकांसाठी काय उपाययोजना, म्हणजे कुठले कार्यक्रम राबवले जातात का आपल्या मंडळाकडून?
भजन सोहळा असतो आमचा रोजचा दरवर्षी, म्हणजे दरवर्षी हाच आपण भजन सोहळा सगळ्यांना आपण बोलवतो, इन्व्हाइट करतो. भजन रोज रोज दरवर्षी हेच असतं, दररोज दहाचे दहा दिवस.
अच्छा, बाप्पाचं आगमन कशा पद्धतीने केलं आणि विसर्जन कशा पद्धतीने करणार आहात?
आगमन आपलं दरवर्षी ढोल पथक असतं, त्याच्यामध्ये बँजो असतो, डी जे असतो, हे सगळ्यामध्ये आपण बाप्पाचं आगमन करत असतो. सेम तोच प्रकार आपण विसर्जनाला पण ठेवत असतो दरवर्षी.
अच्छा, तर एवढ्या वर्षामध्ये कुठंतरी किंवा ट्रॅफिकला अडथळा किंवा कुठल्या नागरिकांना आपल्या मंडळाकडून किंवा सरगत काढताना कुठं त्रास झाला का?
नाही नाही प्रत्येक वर्षी आपण सगळं स- सरकारला, आपण पोलीस खात्याला, यांना सगळ्या प्रशासनाला आपण सहकार्य करत असतो. त्यामुळे आपल्यामुळे कुठेही अडथळा अजूनपर्यंत आलेला नाही.
अच्छा,
कुठेही आपली म्हणजे विटंबना झालेली नाही कुठल्या सुद्धा देवाजीवाची.
तर काय मेसेज आला? तर तुमची तर खूप प्रतिक्रिया चांगली आहे किंवा अजून एवढे वर्ष झाले कुठं त्रास झाला नाही ट्रॅफिकला, तर अजून यापुढे तुम्ही दक्षता घ्याल असं आश्वासन दिलं, तर पुढे अजून दुसऱ्या नागरिकांना काय मेसेज द्याल तुम्ही?
हेच की आपली संस्कृती जपा, आपला धर्म आपला धर्म सगळ्या गोष्टी आपण पुढं वाढवल्या पाहिजे. आणि आजची आपली लास्ट पिढी आहे की आपण ही पिढी जर आपण नाही जपली तर पुढच्या पिढीला आपण संधी देणार नाही. त्यामुळं प्रत्येक सण, आपल्या हिंदू धर्माची प्रत्येक संस्कृती ह्या आपण जपल्या पाहिजे आणि हेच सगळ्यांना सांगणं आहे माझं.
धन्यवाद सर.
फ्रेंड्स ग्रुप संस्था आणि बचपन से गणेश उत्सव मित्र मंडळ या आपल्या गणेश उत्सवानिमित्त आपण उद्यापासून भव्य कामगार मेळावा आयोजित करणार आहे. कंटिन्यू ते दहा दिवस आपल्या मंडपात अस असणार आहे. त्यामुळे सगळ्या आपल्या लोकांनी, बेरोजगार लोकांनी इथं या कामगार मेळाव्याचा लाभ घ्यावा. तिथून तुम्हाला काय पुढच्या वाटचालीस प्रेरणा मिळेल. त्यामुळे आमच्या गणेश उत्सवात नेहमी सगळ्यांनी या, हे सगळ्यांना सांगणे.
तर आपण आता सेक्टर पंधरा कोपरखैरणे येथे आहोत. तर आपल्यासोबत काही मंडळाचे सदस्य आहेत. सर, हे मंडळ किती जुनं आहे आणि या मंडळाचं नाव काय आहे?
अ, प्रथमतः या मंडळाचं नाव ओमकार सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहे, कोपरखैरणे सेक्टर पंधरा सोळा. आणि मंडळ आपलं मागच्या सत्तावीस वर्षांपासून जुनं आहे, म्हणजे हे आमचं अठ्ठावीसावं वर्ष आहे.
ओके, ते मंडळाकडून आता जशा वेगवेगळ्या मंडळाकडून वेगवेगळ्या उपाययोजना किंवा कार्यक्रम राबवले जातात, तर या मंडळाकडून कुठले कार्यक्रम राबवले जातात?
येस. दरवर्षी आम्ही अ, आरोग्य शिबिर भरवतो. त्यामध्ये अ, नेत्र चेकअप असेल आणि अ, रक्तदान शिबिर पण आम्ही दरवर्षी अ, म्हणजे भरवतो.
अच्छा, ते बाप्पाचं आगमन कशा पद्धतीने केलं आणि विसर्जन कशा पद्धतीने करणार आहात?
आ- आगमन आम्ही ढोल ताशाच अ, दरवर्षीप्रमाणे ठेवतो आणि कधी बँजो पण नागरिकांना त्रास होईल त्या तशा पद्धती आपण वापरत नाही. म्हणजे डी जे झालं जेणेकरून नागरिकांना त्रास होतो, ही तर आपण वापरत नाहीत. ढोल ताशा आणि बँजोच फक्त. आणि विसर्जनाला पण आपण साध्या सिंपल पद्धतीने एक सात सहा ते सात वाजेपर्यंत मूर्तीचे विसर्जन करतो.
अच्छा,
जशी आगमनाची तयारी यावर्षी तर आमचा दहावा वर्ष होता म्हणून आम्ही धूमधडाक्यात दहा दहावा वर्ष पार पाडला आहे आगमनाचा. तसं असा विसर्जनाची पण तयारी आम्ही अशीच केली आहे की दहावा वर्ष असल्यामुळे धूमधडाक्यातच जाणार. तसं कसं कुठला लोकांना आमच्यामुळे त्रास ना होऊ, बँजोमध्ये काय अशी लोकांना इजा ना होऊ म्हणून अशी आम्ही पूर्ण तयारी केली आहे. लोकांना काही प्रॉब्लेम नाही होणार आमच्या विसर्जनाच्या दिवशी, पण विसर्जन आम्ही चांगलंच काढू हा दहावा वर्ष असल्यामुळे.
तर आपण आता सेक्टर सोळा कोपरखैरणे येथे, तर आपल्यासोबत काही मंडळाचे कार्यकर्ते आहेत, सदस्य आहेत, अध्यक्ष असतील. त्यांच्या मंडळाचं नाव काय आणि किती वर्ष जुनी तुमची अ, मंडळ आहे आणि किती सदस्य आहेत आणि काय नागरिकांसाठी कार्यक्रम करताय?
अ, आमच्या मंडळाचं नाव शिवप्रतिष्ठान आहे. गेले आम्ही नऊ वर्ष झालं गणेशोत्सव साजरा करत आहे.
सध्या आमचं गेले सोळा दोन हजार सोळाला आमची स्थापना झालेली आहे. हे आमचं येणारं नववं वर्ष आहे. तरी एवढा सुंदर देखावा जो केलेला आहे, तर प्रत्येकाला आम्हाला ह्या देखावामधनं काहीतरी निर्देश द्यायचा असतो. त्या पद्धतीमध्ये आम्ही गेले वर्षानुवर्ष आम्ही वेगवेगळ्या पद्धतीमध्ये देखावे केले जातो. की गणेशोत्सव एक आपल्या हिंदू धर्माचा एक मोठा सण आहे, जिथं सा कोणताही धर्माचा आपण कोणताही न विरोध करता सर्व धर्म समान ह्या प्रकारे आपण तो सर्व साजरा केलेला जातो. आणि येणाऱ्या भाविकांची भक ग- गर्दी बघून किंवा हे सर्व बघून आम्हाला खूप आनंद होतो की सालाबादप्रमाणे की अजून आपल्याला पुढल्या वर्षी काय करता येईल किंवा ह्याच्या पलीकडे आपण काय करता येईल याच्या पलीकडे आपण विचार करत असतो.
आता सगळे मंडळाकडे आम्ही भेट दिली, संवाद साधला. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही मोठ्या उत्साहात वाजत गाजत यांची जे सरगत असते किंवा विसर्जनाची जे वेळ असते ते कुठल्याही कोणालाही त्रास नव्हता, ट्रॅफिक पोलिसांना त्रास न होता, हे आम्ही काळजी घेऊ. तुमच्या मंडळातर्फे काय काळजी घेतली जाईल?
बघा, शेवटी कसं असतं, निय जे शासनाचे जे नियम आहेत त्याचं पालन करणं गरजेचं आहे. कारण शासनाचे नियम आहेत तर त्या दृष्टिकोनातनं कसं आहे, वेळेअभावी संध्याकाळी दहा वाजता तुमच्या ह्या गोष्टी बंद झाल्या पाहिजेत. त्या ध्वनी प्रदूषणामुळे सामान्य जनतेला जे आजारी असतात, ज्यांना हार्ट अटॅकचा प्रॉब्लेम आहे, जे ज्येष्ठ नागरिक आहात त्यांनाही त्या गोष्टीचा त्रास होतो. आणि माझं असं वैयक्तिक तर म्हणणं आहे किंवा आमच्या सर्व संपूर्ण टीमचं, आमच्या मंडळाचं म्हणणं आहे की लोकांना देखावा किंवा तुम्ही जे डी जे वगैरे असे जे साऊंड तुम्ही लावता ते लावण्यापेक्षा आपण जर भक्ती देवावरती करतो तर ते देवावरती तुम्ही त्याच्या दर्शनावरती तुम्ही त्याच्या मंदिरावरती तुम्ही खर्च करावा. कारण हे दहा दिवस जे लोक दर्शन घेणार त्यांना जे आपण संदेश जाणार ह्या पद्धतीमध्ये करायचं असतं. किंवा वाजंत्री लावून किंवा आरडाओरडा करून बारा एक वाजेपर्यंत ते बाकीच्या गोष्टी वापरणं ते महत्त्वाचं नाही आहे. सगळ्यांना आनंद व्हावा, कुठल्याही गोष्टीच्या आपल्यामुळे कोणत्याही नागरिकाला अडचण न आली पाहिजे, कोणाला काय त्रास नाही झाला पाहिजे, याची काळजी प्रत्येक मंडळाने घ्यावी.
धन्यवाद.